दोन लिनियर इक्वेशन दिलेले आहेत. पहिला आहे three x plus four y equals to ten, त्याला आपण इक्वेशन वन म्हणू. आणि दुसरं इक्वेशन आहे two x minus two y equals to two, याला इक्वेशन नंबर टू म्हणू. जर याच्यामध्ये जर बघितलं की एखादा व्हेरिएबल आहे, एक्स आहे किंवा वाय आहे, आता या दोनपैकी आपल्याला कोणत्याही एकाची व्हॅल्यू जर फाइंड आउट करायची झाली तर आपल्याला इथे काय करावं लागेल, एक तर एक्सला कॅन्सल करावं लागेल किंवा वायला कॅन्सल करावं लागेल. तर इक्वेशन जे टू आहे तिथे मायनस टू वाय आहे आणि इक्वेशन वनमध्ये प्लस फोर वाय आहे, तर इथे आपण काहीतरी करू शकतो. म्हणजे ॲडिशन केली तर ऑब्विसली वाय वाय कॅन्सल होऊ शकतो, बट त्यांचा जो कोइफिशियंट आहे, हा जो फोर वाला आणि हा टू वाला जो कोइफिशियंट आहे तो काय इथे सेम आहे का नाही आहे. तर मग आपलं पहिलं काम आहे की आपण अगोदर तो काय करायचा, सेम करून घ्यायचा, then त्याला आपण काय करायचं, सॉल्व्ह करायचं. तर equation two multiple multiply by कितीने करावं लागेल फोर आणण्यासाठी, तर टू न करावं लागेल, टू. तर आपल्याला काय भेटणार ते पहिले equation three x plus four y equals to ten आणि त्याच्या खाली टू टूचा four x minus four y equals to four झाला. ओके, ॲडिशन करूया सगळ्यांची. तर थ्री आणि फोर किती झाला इथे, सेवन एक्स. आता हे दोन टर्म काय होणार इथे, कॅन्सल होणार, इक्वल्स टू हे किती झालं फोर्टीन आणि x equals to fourteen upon seven and x equals to किती भेटलं आपल्याला टू. ओके, इथे काय भेटलेलं आहे आपल्याला एक इक्वेशन भेटलं, म्हणजे एक्स ची व्हॅल्यू इथे भेटलेली आहे. आता एक्स ची व्हॅल्यू भेटली इथे, तीच व्हॅल्यू आपण एखाद्या इक्वेशन मध्ये पुट करू, म्हणजे की वन मध्ये करू किंवा टू मध्ये करू. तर मी x equals to two put in equation one मध्ये केली तर इक्वेशन वन काय माझं three x plus four y equals to ten आणि एक्स ची व्हॅल्यू किती आहे टू प्लस फोर वाय जशाच तसं इक्वल्स टू टेन जशाच तसं. आता दोघांचं मल्टिप्लिकेशन किती येणार, सिक्स येणार, six plus four y equals to ten आणि फोर वाय. आता हा सिक्स आहे तो आर एच एस मधून सॉरी एल एच एस मधून आर एच एस कडे गेला तर काय झाला तो टेन मायनस सिक्स झाला. तर हा फोर वाय इक्वल्स टू काय झाला फोर आणि वाय इक्वल्स टू काय झालं फोर अपॉन फोर आणि y equals to one झालं. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला इथे वायची सुद्धा व्हॅल्यू भेटलेली आहे. आणि hence x comma y equals to two comma one हे काय भेटलेलं आहे आपल्याला? सायमल आपल्याला एक इक्वेशन एक्स आणि वायच्या व्हॅल्यू भेटलेल्या आहेत. ही झाली एक आपली एलिमिनेशन मेथड, आपण ही किती केलेली आहे आणि मला खात्री आहे की तुम्हाला नक्की समजलं असेल. जर समजलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मी असे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. आजच्यासाठी बस.